असा अंदाज केला होता आणि त्याच्या एकवीसशे करायच्या चौसष्ट पर्यंत खर्च वाढेल आणि पुणे मध्ये छत्तीस हजार कोटी आहे तर अंमलामध्ये बजेटच्या स्पीच लाडकी रोज तुम्ही करायचा आणि आता वाढल्या खर्चाची करणार कशी आहे आणि कमी आकडा एक्झॅक्ट किती पहिल्यांदा तर तुमचं लक्ष नव्हतं बजेट असतं लाडक्या बनली सांगायचे पहिल्यांदा एक लक्षात लक्षात ठेवा की कुठलीही योजना तयार होते त्यावेळी गृहित कस कि साडेतीन कोटी तीन कोटी आणि फायनली समजा जर दोन कोटी सत्तर लाख झाले तर तेवढे पैसे वाचतात ना आपल्याला योजनेचे ऍक्च्युअल पैसे कधी लागणार ते वर्षभराने समजतात त्या आधारावर मागच्या वर्षीच्या ट्रेंडच्या आधारावर पैसे ठेवलेले आहेत आणि उद्या वाढवायची गरज पडली तर जुलै आहे डिसेंबर आहे त्यामुळे वाढवताय कुठलीही अडचण नाही आहे आवश्यक तेवढी तरतूद याच्यामध्ये ठेवण्यात आली त्या संदर्भात निश्चितपणे आमचं काम चाललेलं आहे बघा शेवटी बजेट चा बॅलन्स ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आणि गोष्ट पण आपली पूर्ण करायची आता ट्रेंड्स आमच्याकडे फार चांगले आहेत जे काही जर आपण नॅशनल एव्हरेजच्या सेव्हन पर्सेंट वर चाललो पण त्याच वेळी जर आपल्याला सस्टेन पद्धतीनं आपल्या योजना चालवायच्या असतील तर आर्थिक शिस्त देखील आपल्याला ठेवावी लागेल तीन टक्केच्या वरच आता येणार नाही आता आपण मागच्या वर्षी दोन नऊ पर्यंत चाललो गेलो म्हणून आता थोडं कमी आणून दोन पॉईंट सात सहा पर्यंत आपण आणलेलं आहे त्यामुळे याचा नीट बॅलन्स तयार करून आणि आता काही संसाधनं देखील आपण वाढवण्याचा प्रयत्न केला ते करून आपण आम्ही बजेटमध्ये दिलेली आश्वासनं त्याचा अर्थ तोच आहे की एप्रिल महिन्यात नाही मिळणार एप्रिल महिन्यात पंधराशेच मिळतील ज्यावेळी आम्ही सुरू करू घोषित करू तुम्हाला आम्ही कसं लपून लपून थोडी घोषित करणार आहोत आम्ही घोषित करू की पुढच्या महिन्यापासून एकवीसशे त्या महिन्यापासून